सध्या पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जतन व संवर्धनाचं काम चालू आहे. हे काम चालू असताना 700 वर्षापूर्वीचेच मंदिराचं बांधकाम ठेवलं जाणार होतं व यानंतरचं झालेलं बांधकाम पाडलं जाणार होतं. दरम्यान आम्ही नवीन बांधकाम पाडल्यानंतर पुरातन वास्तूमध्ये काही ऐतिहासिक अनमोल पुरातन ठेवा सापडला जाण्याची शक्यता वर्तवली होती. अखेर आज आमचा अंदाज खरा ठरला. श्री विठ्ठलाच्या समोरच कान्होपात्रा मंदिरा शेजारील हनुमान गेटखाली एक तळघर आढळून आलंय. या तळघरामध्ये दोन पुरातन मोठ्या मूर्ती, पुरातन नाणी, काचेच्या बांगड्या व अन्य मूर्ती आढळून आल्यात. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर या संत वचनानुसार भूवैकुंठ पंढरी नगरीचा इतिहास अतिशय प्राचीन असून मंदिरात आणखी सुद्धा काही पुरातन ठेवा सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुरातत्व खात्याकडून त्याचा सखोल अभ्यास होणं गरजेचं असून या संदर्भात मागील काळातच आम्ही मंदिर समितीला व पुरातत्व खात्याला निवेदन देऊन मागणी केलेली होती. आता जोपर्यंत या तळघराचा संपूर्ण शोध होत नाही तोपर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन सुरू करू नये असं मत पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केले आहे. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्यासमोरील आढळलेलं तळघर उघडण्यात आलंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात पाहणी केली. या तळघरातून मूर्ती आणि पादुका सापडल्या तर विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंची असलेली मूर्ती तसेच अन्य एक मोठी मूर्ती सापडली. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाणे आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना या दोन मूर्तीसह अन्य भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्यांचे तुकडे तसेच काही नाणी सापडल्याचं पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाणी यांनी सांगितलंय. एक खोली सदृश वास्तू आढळल्याचं समजलं. एक 6 बाय 6 फुटाचं चेंबर आहे. येथे एकूण 6 वस्तू आढळल्या. मातीच्या बांगड्या येथे सापडल्यात तसेच दगडाच्या मूर्त्या सापडल्यात. हे तळघर आतून बंदिस्त होतं, त्या पलीकडे काही असेल असं वाटत नाही, तरी याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली. मूळ मंदिराखाली तळघरात प्रति विठ्ठल मंदिर असण्याची शक्यता आहे. खरं तर आज आढळून आलेल्या तळघरासारखेच मंदिराखाली अन्यत्रही अनेक तळघर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण मंदिर परिसरातील नागरिकांच्या अनेक पुरातन वास्तूंमध्ये अशी तळघर आहेत, तर मंदिरातही असू शकतात. सध्याच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या खाली गर्भगृहात आणखी एक प्रति विठ्ठल मंदिर असू शकेल अशी चर्चा आज पंढरपुरात ऐकायला मिळते. त्यामुळे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी अतिशय सखोल असा अभ्यास या ठिकाणी केला पाहिजे. अन्यत्रही खोदकाम करून आणखी काही तळघर आहेत का याचा शोध लावायला हरकत नाही. तमाम वारकरी संप्रदायासाठी आजची ही घटना ऐतिहासिक व मौलिक असून त्याच अनुषंगाने आणखी पुरातन वैभव समोर येण्याची शक्यता आहे असं मत गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केलंय.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं जोपर्यंत असे किती तळघर आहेत, इथं मोठं प्रति पंढरपूर खाली आहे का, प्रति विठ्ठल मंदिर खाली आहे का, प्रति विठ्ठलाची मूर्ती ह्याच्या खाली आहे का, ह्याची सखोल चौकशी करावी आणि असे किती तळघर आहेत ही सगळ्याची सखोल चौकशी करावी. आणि जोपर्यंत ह्याचा सगळा सोक्षमोक्ष लागत नाही, ह्याची सगळी चौकशी होत नाही, तोपर्यंत दर्शन जे चालू करणार आहे ते दर्शन चालू करू नये. आणि आम्ही वारंवार म्हणतोय, ही जी शिलालेख आहेत ह्या शिलालेखावर जुना इतिहास आहे तो लपवण्याचं काय षडयंत्र इथले काय अधिकारी काय लोक करत आहेत आणि त्या जे दगडावर लिहिलेलं आहे, कोरलेलं आहे मोडी लिपीत, ते पण फोडण्याचं काम केलं आहे. ह्याची पण चौकशी करणं गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर इथे जेवढं जेवढं काय पुरातन वस्तू आहेत ह्याचा अभ्यास होऊन ह्याच्यावर काय लिहिलं आहे ह्याची माहिती घ्यावी आणि अशी किती तळघरं आहेत ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्यातली काय गावलेली माहिती CCTV footage वगैरे चेक करावे तरच दर्शन चालू करावं.
आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील तळघरात सापडलेली ही चतुर्भुज प्राचीन मूर्ती. पूर्व भागातील प्रसिद्ध सोन्या चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन प्रशांत ज्वेलर्स. सुवर्ण बचत योजनेत सुलभ 12 हप्त्यात सुवर्ण खरेदी योजना. याशिवाय मनमोहक, सुबक आणि परिपूर्ण मनपसंत डिझाईनमध्ये सोने चांदीचे आभूषण मिळण्याचं ठिकाण एलगेटी बंधू यांचे प्रशांत ज्वेलर्स. सोने चांदीच्या दागिन्यांचे विश्वसनीय दालन. प्रोप्रायटर राजशेखर, 9881525907. प्रशांत 9881095907. पत्ता 1032, न्यू पाच्छापेठ, एलगेटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर.